मेडे कॉल नेमका काय असतो, त्याचा अर्थ काय हे जाणून घेऊया. मेडे कॉल हा एक आपत्कालीन सिग्नल आहे. तो विमान धोक्यात असताना जीव वाचवण्यासाठी वापरला जातो. विशेषतः विमान आणि समुद्र जहाजांमध्ये वापरतात. आग किंवा पोलीस कारवाई दरम्यान देखील वापरला जातो. आपत्कालीन परिस्थितीत मेडे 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 हा कॉल सलग तीन वेळा बोलला जातो. हा कॉल इतर संदेशांपेक्षा वेगळा आहे. U S Federal Aviation Administration F A A नुसार त्याचे पूर्वनिर्धारित स्वरूप आहे. या स्वरूपांमध्ये मेडे कॉल संबंधित स्टेशनचे नाव, कॉल केलेल्या विमानाचे चिन्ह, आपत्कालीन प्रकार, हवामान, पायलटची मागणी, परिस्थिती, उंची, इंधन, प्रवाशांची संख्या यांच्याशी संबंधित माहिती समाविष्ट आहे. लंडनमध्ये फ्रेडरिक स्टॅनली मॉकफोर्ड नावाचा एक वरिष्ठ रेडिओ अधिकारी होता. एकोणीसशे एकवीसमध्ये त्यांना धोका किंवा आणीबाणी दर्शवणारा शब्द शोधण्यास सांगण्यात आले. हा शब्द पायलट आणि ग्राउंड स्टाफना सहज समजला पाहिजे म्हणून त्यांनी मेडे हा शब्द तयार केला. तो फ्रेंच शब्द मायटरपासून आला आहे, ज्याचा अर्थ मला मदत करा असा होतो. पूर्वी या उद्देशासाठी एअरफोर्स किंवा मोर्स कोड वापरला जात असे. मॅकफोर्डला वाटले की वैमानिक आणि ग्राउंड स्टाफ बहुतेक फ्रेंचमध्ये बोलतात, म्हणून त्यांनी फ्रेंच शब्द निवडला.